हे करतील.
परतू कुठे गेला? परतू, परतू कुठे गेली? परतू कुठे गेली? काळू, परतू शाळेत गेली ना? कुठं गारगावला ना? गारगावला शाळेत गेली ना ती?
काय रे काय? काय काका आहे? हो येतो. हो काका येतो.
बाबू पण येतो.
बाबू पण येतो.
तू जेवायला जातो ना तू?
थकलो बोलून बोलून.
काकू जेवण बनवते तुला.
त्या दिवशी पण बघितली होती तुझी व्हिडिओ.
हा, तुला जेवायचंय ना?
फॉरेनरच्या ओळखला आवाज.
हा.
तू खोटा आहेस ना?
म्हणजे सागरची भीती होते.
खोटा आहे का रे? तू खोटा आहे का रे?
शेव पण तेलकट आहे.
खोटा बोलतो तू?
तू तेलकट.
हा?
खोटा आहेस.
हो बोलतो. बघ आवाज बदलला.
हा, आवाज बदलला ना.
ह.
दादा लगेच जाऊ.
दादा कुठे आहे रे? दादा, दादा कुठे आहे?
बशीन नाही.
वेळ तो पोरगा ना त्यांचा पोरगा हे करतील.
दादा कुठे गेला? परतू कुठे गेला? परतू, परतू कुठे गेली? परतू कुठे गेली? काळू, परतू शाळेत गेली ना? कुठं गारगावला ना? गारगावला शाळेत गेली ना ती?
काय रे काय? काय काका आहे? हो येतो. हो काका येतो.
बाबू पण येतो.
बाबू पण येतो.
तू जेवायला जातो ना तू?
थकलो बोलून बोलून.
काकू जेवण बनवते तुला.
त्या दिवशी पण बघितली होती तुझी व्हिडिओ.
हा, तुला जेवायचंय ना?
फॉरेनरच्या ओळखला आवाज.
हा.
तू खोटा आहेस ना?
म्हणजे सागरची भीती होते.
खोटा आहे का रे?
तेलकट आहे.
तू खोटा आहे का रे?
शेव पण तेलकट आहे.
खोटा बोलतो तू?
तू तेलकट.
हा?
खोटा आहेस.
हो बोलतो. बघ आवाज बदलला.
हा, आवाज बदलला ना.
ह.
दादा लगेच जाऊ.
दादा कुठे आहे रे? दादा, दादा कुठे आहे?
बशीन नाही.
वेळ तो पोरगा ना त्यांचा पोरगा.
दादा कुठे गेला?